अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो ADHYAYAN SAMACHAR को सब्सक्राइब करिए और रहिए अपने आसपास की खबरों से हमेशा update.
Shri Sainath hero.
दिल धीरे धीरे धड़के आज होने को है आगाज, सफर पर चलने का बढ़ने का इतना है हौसला, मिटना फासला, मंजिल ने मिल ही जाना है.
श्री साईनाथ हिरो.
आमचा त्याच्यावर रोषच नाही आहे. तुम्ही काय करून आले? अंडर आहे तुम्ही कॅम्पसमध्ये तुमच्या करून आले हे सर्व.
दादा, कधी येईल? आज कमिशनचा विषय तुम्ही आणला.
कसा?
कमिशन कापल्या जाते आमच्याजवळ ज्यावेळेस कोणाची लेखी आम्ही याच्या पट्टे.
अरे, तुम्ही काय करून राहिले? तुमच्या डोळ्यासमोर चोरी होऊन राहिली ना.
चोऱ्या झाल्या हे तुम्हाला माहित नाही?
तुमच्या डोळ्यासमोर.
कोणत्या चोऱ्या?
अरे.
हे मिरची चालली.
म्हणजे तुम्ही काय राजा?
ज्यावेळेस आम्हाला माहित पडलं तर सगळ्या लोकांच्या पहिले आमचाच माणूस आला इथं.
थांबा. गोष्ट ऐका,
त्यानं सगळे
गोष्ट ऐकून घ्या.
गोष्ट ऐका. घरी
अमरावती जिल्ह्यात अवकाळी पावसाने शेतकरी तसाच मेंढरापोटीस आला आहे. सोयाबीनचं पीक केलं तर कपाशीच्या बोंडाचीही काळे बोंड पडले. अशा अनेक शेतकरी सध्या अडचणीत आहेत. अचलपूर तालुक्यासह मेळघाटातील अनेक शेतकरी बागायतदार शेती करतात. अनेक शेतकरी मिरचीचे उत्पादन घेतात. या पावसात मिरचीचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे संपूर्ण राज्यात मिरचीला सर्वाधिक भाव आहे. असं असताना अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा हा गुरुवारचा बाजार मिरचीचा बाजार म्हणून ओळखला जातो आणि या मिरचीच्या बाजारात या वाढलेल्या लाल मिरची अत्यंत कमी दरात खरेदी केल्या तर जातच आहे. सोबतच शेतकऱ्यांच्या या मिरचीच्या माप करत असताना मापारी आणि काही हमाल ही मिरची मोठ्या प्रमाणात 1 ते 2 किलो मिरची शेतकऱ्यांकडून जबरदस्तीने घेत असल्याचा प्रकार या ठिकाणी उघडीस आला आहे. मोठ्या कष्टाने तयार केली जाणारी ही लाल मिरची शेतकऱ्यांची लुबाडण्याचा हा प्रकार आज अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या हर्रास मार्केटावर उघडीस आला आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत, मिरची उत्पादक शेतकरी आहेत. त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊ. नेमकं काय या शेतकऱ्यांची लूट झाली?
मी रोशन कोणकर, एकलासपूर मिरचीचा शेतकरी. आज गुरुवारी इथे जो हर्रास झाला, या हर्रासात 7 ते 8 व्यापारी होते माल मोजणारे. ते जे काट्यावाले होते त्यांनी प्रत्येक शेतकऱ्यांजवळ जेव्हा माप करत होते त्या मापातून त्यांनी प्रत्येकाने माप झाल्यानंतर एवढे अर्धा अर्धा एक एक किलो मिरची घेतले. कमीत कमी ते 25 ते 30 हमाल आणि 7-8 मापारी यांनी 7-8 जणांनी मिळून कमीत कमी 20 ते 25 कट्टे जमा केले. जेवढ्या एका शेतकऱ्याचं पूर्ण 2 महिन्याचं उत्पन्न नाही आहे तेवढं त्यांनी जमा केलं. आणि त्यानंतर त्यांना बोलल्यानंतर त्यांनी आम्हाला शिवीगाळ केली. शिवीगाळ करून आजची अशी कंडिशन आहे मिरचीची की पूर्ण महाराष्ट्रात 200 ते 300 रुपये किलोची मिरची आहे. इथल्या बाजार समितीत मिरची फक्त 70 रुपये 80 रुपये किलोच्या वर कोणी व्यापारी घ्यायला तयार नाही आहे. आणि त्यानंतर इथं जे आमच्या इथं ऍडव्हान्स घेतात त्या ऍडव्हान्सच्या नावाखाली हे कमिशन खातात. एवढंच नाही तर भाजीपाल्याच्या मार्केटमध्ये हे 10% कमिशन खातात ऍडव्हान्सच्या नावावर.
आपण पाहतो की महाराष्ट्र राज्यात भाजपा शिवसेनाचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांच्या अडत जी लावण्यात आली होती ती अडत बंद करण्यात आली. अडत बंद करण्यात आली असूनही शेतकऱ्यांच्या या भाजीपाला आणि मिरचीत ऍडव्हान्सच्या नावावर अडत शेतकऱ्यांपासून कापल्या जात आहे. एकंदरीत पुन्हा शेतकऱ्याची लुबाडणूक या बाजार समितीत केल्या जात आहे. माझ्यासोबत देवगाव येथील खडके नामक मिरची उत्पादक शेतकरी आहे. त्याचं काय म्हणणं आहे, त्याने ट्रॅक्टर मध्ये मिरची आणली आहे. एकंदरीत ते उत्पादन करत असताना काय अडचणी असतात ते आपण जाणून घेऊ. नेमकं इथं कशा प्रकारची लूट झाली तेही आपण त्याच्याकडूनच ऐकून घेऊ.
नमस्कार, मी अशोक खडके, गाव उपातकडा आहे. आणि माझी अशी फसवणूक झाली की 12,600 ना हर्राज झाली. त्याच्यानंतर 5 मिनिटानंतर तो लगेच व्यापारी येऊन जाते की मला परवडत नाही, मला 12,000 पर्यंत परवडते आणि पावती सहित माझ्याजवळ आहे.
कॅन्सल करण्यात आली.
हो, ते म्हणतात कॅन्सल करतो मी, माझ्याजवळ पावती सबूत आहे. आणि हेच मिरची मी ट्रॅक्टरमध्ये आणली, 4 गंज लावले, राजेश भाऊकडे 1 गंज लावला, 3 गंज इकडे आहे, 13,000 गेली. तेच मिरची 12,000 ही मागून राहिली. मिरची एकच ट्रॅक्टरमध्ये आणली भरून आणि वेगवेगळी टाकली. तर अशी लूटमार चालू आहे. तेच व्यापारी पलटी मारून जातात.
खेडा येथील मिरची उत्पादक शेतकऱ्यांनी जेव्हा मिरची अचलपूर बाजार समितीच्या या ऍडवर विकायला आणली तर ही मिरची त्या अडत्या आरिफशाह भिकूशाह या अडत्याने ती मिरची 12,076 रुपयाच्या भावाने खरेदी केली. मात्र एकदा खरेदी झालेला माल हा पुन्हा रद्द करता येत नाही. त्या बाजार समिती महाराष्ट्र कृषी उत्पन्न बाजार समिती अधिनियमाच्या या कलमात ती बाब बसत नाही. तरी सुद्धा त्या अडत्याने ती शेतकऱ्याची मिरची केलेला सौदा रद्द करण्याचा त्या शेतकऱ्यांनी सांगितले. शेतकऱ्यांनी तीच मिरची, त्याच ट्रॅक्टर मधली मिरची बाजारात 13,000 रुपयाने विकली. असा हा फसवणुकीचा प्रकार शेतकऱ्याचा या बाजार समितीत केला जात आहे. मिरचीचे काही अडते आणि काही व्यापारी शेतकऱ्याची फसवणूक करत असल्याचा हा प्रकार या बाजार समितीतील शेतकऱ्यांनी आरोप केला आहे. माझ्यासोबत आणखीन शेतकरी आहेत, त्याही प्रतिक्रिया आपण घेऊया.
मी गोपाल इस्कर, एकलासपूर. मी मिरची आणली तेव्हा घरून मोजून आणली होती इलेक्ट्रॉनिक काट्यावर, तर 30 किलो भरली होती. इथं आली तर 26 किलो भरली.
त्याच्यानंतर मी उद्या काट्यावाल्याला म्हटलं, जेव्हा मिरच्या काढल्या त्यावेळेस त्यानं अश्लील भाषेत, म्हणजे अश्लील भाषा म्हणजे आता बोलणार नाही ती भाषा, एवढ्या अश्लील भाषेत बोलला तो. त्याच्यानंतर सगळ्या आमची एकच मागणी आहे की इथं इलेक्ट्रॉनिक काटे लावण्यात यावे. ज्याचे लायसन्स आहे इलेक्ट्रिक, जे मापारी लोक आहे त्याचे लायसन्स दाखवण्यात यावे. जे कास्तकाराची इथं लूट होऊन राहिली, ते बाई सोमवार खेळाची माझ्यासमोर रडली, एक 4.5 किलो मिरची आणली, 3.5 किलो मोजली, अशी कशी मोजताय? बस एवढ्याच आमची विनंती आहे की आणि बाजारभाव 6,000 ते 7,000 रुपये, आज ऑनलाईन भाव 200, 250, 150 रुपये.
मिरची उत्पादक शेतकऱ्याची इथे मोठ्या प्रमाणात लुबाडणूक होत आहे. एकंदरीत ठरलेला भाव, झालेला सौदा असं सर्व झालं असताना त्या शेतकऱ्याची मिरची पुन्हा झालेला सौदा रद्द करणे, एकंदरीत तो शेतकरी विनवणी करत आमची मिरची घ्या असे त्याला भाग पाडणे, त्यासोबतच मिरची मोजताना काट्यात खोटे माप करणे, मापात पाप करण्याचा हा प्रकार या ठिकाणी सुरू आहे. शेतकऱ्याने आलेली मिरची 30 किलो मिरची होती, ती मात्र 26 किलो भरली, 4 किलो मिरची. अशा प्रकारे हा खोटा धंदा या बाजार समितीच्या या अहवालात सुरू आहे. या बाजार समिती या संदर्भात काय काय चौकशी करणार हाही आता महत्वाचा भाग आला आहे. शेतकरी एकंदरीत मोठ्या प्रमाणात कष्टाने आपला मिरचीचं पीक तयार करत असताना त्याची होत असलेली लुबाडणूक निश्चितच हा गंभीर प्रकार आहे.
अचलपूर बाजार समितीत शेतकऱ्याची लुबाडणूक पिळवणूक हा विषय परंपरेचा विषय आहे. इथे नेहमीच सुरू असते. आज मला एक तास आधी फोन आला एका कास्तकाराचा आणि हा सगळा प्रकार जो मिरचीच्या बाबतीत सुरू आहे की हमाल आणि मापारी लोक प्रत्येक काट्यावर, प्रत्येक पल्लीवर 2 ते 3 किलो मिरची घेऊन जातात आणि भावाचा जो फरक आहे, मागच्या सोमवारी अंजनगावला 2300 रुपयानं मिरची गेली, 23,000 रुपयानं, आणि आज परतवाड्याच्या मार्केटमध्ये 7,000 मिरची गेली. एवढा मोठा फरक. असाच फरक तुरीच्या मार्केटमध्ये जेव्हा तूर 10,000 रुपये क्विंटल होती तेव्हा अचलपूरमध्ये तूर 5,000 रुपये क्विंटल जात होती. अचलपूर हा एक वेगळं क्षेत्र आहे का हा प्रश्न हे सगळ्या गोष्टी पाहून पडते आणि म्हणून आम्ही इथं येऊन शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहून बाजार समितीच्या प्रशासनाला इथं बोलावलं आणि बाजार समितीच्या प्रशासनाचं इथं आल्यानंतरही तेच सर्वासर्व सुरू आहे. आम्ही पोते जप्त केले, आम्ही त्याला सांगतो, आम्ही हे करतो ते करतो, कडक कोणतीही कारवाई करत नाहीत. आता आम्ही सर्व शेतकरी आणि आम्ही मिळून ठरवलं आहे की आज या सर्व प्रकारावर गंभीर कारवाई झाल्याशिवाय आणि हा प्रश्न मार्गी लागल्याशिवाय इथून जायचं नाही. जर सभापती सचिव यांनी रिस्पॉन्स दिला नाही तर हे मिरची घेऊन आम्ही सभापतीच्या कक्षात प्रवेश करणार आहोत आणि सभापती सचिवाची मिरचीनं लूट करू असं तुमच्या माध्यमातून आज आम्ही सांगत आहोत.
या बाजारात शेतकऱ्यांची कशी कशी फसवणूक केल्या जात आहे हा प्रकार आपण शेतकऱ्यांच्या माध्यमातून ऐकलेला आहे. माझ्यासोबत अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव पवन सार्वे आहेत. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे, काय कारवाई करतील? या मापाऱ्यांची जी लूट इथे या ठिकाणी सुरू आहे, अडत्यांचीही काही लूट सुरू आहे, या संदर्भात त्यांचं काय म्हणणं आहे तेही जाणून घेऊ.
या संदर्भात सांगू इच्छितो की व्यापाऱ्यांना आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. त्यानंतर मापाऱ्यांनी कुठल्याही प्रकारचे प्रकार होणार नाही इथे आणि भावाबद्दल जे आहे त्याबद्दल आम्ही कंप्लेंट घेतली आहे, त्यावर लवकरच तोडगा निघेल.
एकंदरीत आम्ही शेतकऱ्यांच्या तक्रारी घेतल्या आहेत, त्यावर निश्चितच तोडगा काढला जाईल असं म्हणणं आहे. आजचा हा गुरुवार आणि आजच्या हा गुरुवार पर्यंतच ही कारवाई नको, तर निरंतर जेव्हाही शेतकरी हे मिरची आणतील तर त्यांची कुठल्याच प्रकारची लूट होणार नाही, अशी काही प्रक्रिया बाजार समितीच्या या आवारात होणे गरजेचं आहे. एकंदरीत अमरावती जिल्ह्यात घाटावरची मिरची आणि या अचलपूर बाजार समितीत येणारी ही लाल मिरची, शेतकऱ्यांची मोठ्या मेहनतीने उत्पादित केलेली ही लाल मिरची बेभाव विकल्या जात असून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात लूट करण्याचा हा प्रकार इथे थांबायला हवा. ज्या शेतकरी 8 ते 10 किलो मिरची घेऊन येतो त्यापेक्षा अधिक येथील मापाऱ्याची आणि हमालाचं जास्त उत्पादन शेती न करता हे शेतकरी हे हमाल आणि मापारी शेती न करता मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या उत्पादित केलेल्या मिरचीच्या ढिगातून 1 ते 2 किलो अशी मिरची जमा करत शेतकऱ्यांपेक्षा जास्त मिरची बिना शेतीची उत्पादन करत असल्याचा प्रकार या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत प्रशासनाने आणि शासनाने या शेतकऱ्याची लूट कशी थांबणार याकरता योग्य ते कारवाई करणे गरजेचे आहे. सानुकांसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live.
झालं ते. हा. हे काय करून राहिलं हे APMC? हे काय करून राहिलं बळीराजा? भाव ठरवण्याचा वापस येणार नाही ना. काय करून राहिले तुम्ही? एबीपी सकाळची न्यूज पाहिली ना, 270 रुपये किलोची मिरची सुकली असेल ना, हे 200 जायले पाहिजे कमीत कमी.
हो, 15,000 तर खपायला पाहिजे.
12 आणि 13, 1200 1300.
7,000, 8,000, 6,000. नाही ना, हो, 8,000 रुपयाची पट्टी नाही.
काय होय? हे भाऊ, भाऊ, पा पा नाही, 15 दिवसांनी आम्ही माल.
हे बघ, हे पट्टी नाही घेतली ना, मिरची नाही दिली. कटा नाही, मोजत नाही म्हटलं.
कोणा कॅन्सल केली मोजला म्हणा, म्हणा म्हणा
मोजाच लागल, नाही तर सर्व करतो मी,
हा
बांगडा घाल म्हणा.
सर्व माहित आहे.
एकच व्यापारी आहे. त्याने बाई 1300 घेतली पहिले. हे एकच आहे.
13,000 घेतले आणि हे 12,000, 12,600 ना त्याच्याच
एकाहून कॅन्सल केला मग.
काय म्हणते, पुरत नाही
तोंडाने हर्रात झाली. आणि काय म्हणते, 12,000 परवडते मला. हा?
असं पलटून
चोर आहो का आपण? माल एकच त्या टालीत आणला मी माल, फक्त 4 गंज लावले मी, माल एकच.
बरं, हे व्यापारी हे आपल्या इकडचे व्यापारी
देवगावच्या.
नहीं तो माल ले मत बोलना, चल विषय खत्म करो.
आणि दुसरी गोष्ट, दुसरी गोष्ट साहेब, साहेब, दुसरी गोष्ट ऐकून घ्या.
सबको अर्जेंट बुलाओ वहाँ पे. हाँ हाँ बिल्कुल. पूरी अर्जेंट में अभी तुला
साहेब, ऐकून घ्या. तुमच्या APMC भाव सांगत नाही का करायला? तिथे LCD लावून नाही.
केळीचे कसे भाव सांगतात केळीचे?
कुठं आहे, कुठं आहे तिथे LCD?
लावा.
काय आजचे बाजार भाव काय आहे सांगा मिरचीचे, सुकल्या मिरचीचे सांगा बरं, सांगा आजचे बाजार भाव काय आहे?
नागपूरच्या मार्केटच्या बाकीच्या मार्केटचे भाव दुसऱ्याला पाहिजे नाही का?
काय नाही नाही, आंतरराष्ट्रीय ते जाऊ द्या, आजचे मिरचीचे, महाराष्ट्रातले मिरचीचे, सुकल्या मिरचीचे बाजारभाव सांगा. APMC न काय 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 ठरवले आहेत?
हो दादा, माझी मिरची 5000च गेली, 5000च रेट
हा,
सगळे
लागला, 5000,
काय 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 भाव?
साहेब उनको अर्जेंट वहाँ बुलाओ सब.
5000.
सगळ्यात पहिले बंद करा, इले राहिली तर सभापती काय करून राहिले?
आणि
कुठं आहे सभापती?
कुठं सभापती एवढ्या दिवसचे काय दिसूनच नाही राहिले मार्केटच्या.
नाही, हे आहेत ना सचिव, हे तरी दिसत नाही ना, हे तरी दिसत नाही, हे दिसत नाही, हे
वोट मागायच्या बाबतीत वोट मागायच्या बाबतीत आहे का फक्त?
तूने दो दो पट्टियां लाया, पहली तेरी मैंने मन के दे दिया, अब तुमने दूसरी पट्टी लाया.
नाही नाही नाही, जो बोलला
बोली भाषा,
काही विषय नाही आहे.
जे बोलला ते करणं म्हणा.
हाँ, बोली भाषा.
आता नाही येऊन म्हणा.
व्यापाऱ्यांची मुठभर जमा केली होती. यांचं म्हणणं आहे आमची.
आता
उनको नहीं पूरे तो छोड़ दे उनको.
हडताल करू ना, हडताल करू ना तू.
हड़ताल करो.
हडताल करू ना, हडताल करू ना.
जाओ काश्तकारी मरे
हमारा क्या है?
कोई वांदा नहीं.
झूठ मत बोलो.
ये साहब ने पट्टे भी देखे
झूठ मत बोलो, झूठ मत बोलो.
सब निकाल दे.
हा, लेखी देतो आम्ही.
काय म्हणता?
लेखी देतो.
आणि काठीवाल्याची करा, काठीवाले लायसनवाल्याची.
हा.
मी तुम्हाला सांगतो, प्रोसिजरनं काम करा.
बरोबर बरोबर. नाही, ते झपत नाही सांगतो, हे पैसे घेतात कमिशनचे.
मागच्या वर्षी कमीत कमी 50,000 रुपये कमिशन भाजीपाला मार्केटचे दिलं माझ्या स्वतःचं 50,000 रुपये कमिशन.
काय चालू आहे तुमचं?
आणि दुसरं म्हणजे आता आता उघड पाडलं, याच्या आधी कोणी चेक केला
काय चालू आहे तुमचं? चेक काऊन नाही केला तुम्ही?
त्याला काय विचारते तुम्ही? आम्हाला करा.
बोला ना मग, बोला ना.
बोला ना.
लूट करा इथं. औकात देऊ द्या तिकडे.
थांब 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 साहेब, बोलून राहिला, बोलून. थांब थांब, येऊन राहिला. थांब, 2 मिनिटं. साहेब येऊन राहिला.
तुम्हाला एक घंट्यापासून म्हणून राहिलो आम्ही, तुम्ही आम्हाला लावूनच लावून तिथून इथं आलो, इथं आणला तुम्ही हे.
लूटमार लावली शेतकऱ्याची. येऊ द्या, येऊ द्या साहेबांनी, येऊ द्या. सगळ्यांची लूट करू.
पावत्या पहिल्या तर प्रत्येक नावाखाली कमिशन दिशीन.
शंभराले 10 रुपये भाजीपाल्याला घेतात शंभराला घेतात का नाही घेत? शंभराले 10 रुपये घेतात, शंभराले 10 रुपये भाजीपाल्याचं कमिशन, शंभराले 10 रुपये. मिरची, हिरवी मिरची शंभराले 10 रुपये.
बोला.
हा, बाजार समिती हो. चला सर, सरे पोलीस स्टेशनला रिपोर्ट देवायचा बाजार समितीले. समजा भाऊ म्हणतील ते मार्गदर्शन. हे तुम्हाला काहीच माहित नाही. तुम्ही काय आहे?
कास्तकाराला लुटासाठी आहे का मग बाजार समिती?
लुटासाठी आहे का तुम्ही इथं? नाही, नाही, लुटासाठी आहे का? याच्याशी काहीच रोष नाही आमचा. बाजार करायला लागते. हे काय करतील जमा आहे मी? हे काय करतील बाजार करणारे?
ज्याचा हप्ता भरत
हे बिचारे बाजार करायला लागेल घरी. हे का उपाशी मरतील का?
डब्बी कुठं ना डब्बी? खरंच लावतो मी गाडी. डब्बी किती बाजार भाई? बिडी पिला ना कोणी? अरे 18-20 हजाराची गाडी जाईल.
भरतवालीची करा.
हा, डब्बी किसके पास है?
आणि ते
नाही, निर्णय आजच होईल.
निर्णय आजच.
निर्णय आजच होईल.
हा विषय आता गेला की
गेला नाही, नाही, नाही.